नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि हा आहे शेगावला जाण्याचा दुसरा भाग. तर आम्ही अंबादेवीचं आणि महालक्ष्मी मातेचं दर्शन घेऊन अमरावतीवरून निघालो. तर तिथलेच हे मार्केट आहे आणि इथे काही वस्तू खरेदी केल्या आम्ही सगळ्यांनीच. आणि काय खरेदी केलं ते मी समोरच्या व्हिडिओमध्ये दाखवेनच तुम्हाला. आणि इथून निघालो आम्ही आता शेगावला जाण्यासाठी. तर शेगावला जाताना आम्ही गजानन महाराजांनी जी स्थळे पावन केली आहेत ती स्थळे बघत बघत जाणार होतो. अजूनही घशाला थोडा प्रॉब्लेम आहेच माझ्या, त्यामुळे थोडा आवाज असा वेगळाच येऊन राहिला. अमरावतीवरून निघालो आम्ही आता अकोली, अकोली जहागीर. तर तिथे जी गजानन महाराजांनी साक्षात्कार करून ज्या विहिरीला पाणी आणलं आहे खडक फोडून, ती विहीर बघायसाठी निघालो होतो आम्ही. तर ती होती अकोलीला, अकोली जहागीर म्हणून हे गाव आहे तर तिथे. आणि हे बघा, महाराजांनी सजल केलेली विहीर, म्हणजे ज्या विहिरीमध्ये एक थेंबसुद्धा पाणी नव्हतं आणि महाराजांनी पाणी पिण्यासाठी मागितलं, परंतु त्यांनी महाराजांना पाणी दिलं नाही की माझ्या शेतामध्ये पाणी नाही तर मी कुठून देऊ बा, आणि मी हे भर उन्हामध्ये डोक्या डोक्यावर भरून गुंड घरून आणला आहे तर मी कुणालाही पाणी देणार नाही. म्हणून मग महाराजांनी कोरड्या विहिरीला पाणी आणलं. ते हे गाव म्हणजे अकोली जहागीर आणि तिथेच न मळा आहे, तर त्या मळ्यामध्ये विहीर आहे आणि या विहिरीला भरपूर सारं पाणी आहे आत्तासुद्धा. जे बघा किती दिवस आज उलटून गेले, किती शतक उलटून गेले आहेत आणि त्या विहिरीला अजूनही खूप छान पाणी आहे. तर त्यांनी आता वरून जाळी टाकली आहे, कारण तर आपण जेवढे भक्त जातो असं वाटतं की त्या विहिरीची पूजा करावं. कोणी फुलं टाकतात, कोणी काही पण टाकतात, त्यामुळे विहीर पूर्ण खराब होऊन जाते, पाणी अशुद्ध होतं आणि खराब होतं, मग ते पाणी पिण्यालायक राहत नाही. म्हणून त्यांनी काय केलं, इथे पूजा वगैरे सगळं बंद केलं आहे, आता पूजा वगैरे करू देत नाही आणि वरून छान जाळी बसवली आहे. गेल्या वर्षी आम्ही गेलो होतो तर जाळी नव्हती, परंतु यावर्षी जाळी बसवली आहे त्यांनी आणि छान झालं जाळी बसवली तर. आणि आता मंदिरात जायचं जायचं होतं आम्हाला, परंतु मंदिर साफ करणं सुरू होतं, त्यामुळे मग म्हटलं चला वरती जे पायऱ्या चढून जायचं आहे वरती, तिथे हे जुनं गजानन महाराजाचं मंदिर होतं, जे पहिले पाहिलं आपण गज गजानन महाराजाची मूर्ती तिथे. आणि नंतर मग छान सगळी स्वच्छता झाल्यानंतर त्यांनी मग आम्हाला जाऊ दिलं, म्हणून मग महाराजांचं छान दर्शन घेतलं आणि इथून निघालो आम्ही आता मुंडगावला, जिथे गजानन महाराजांनी स्वप्नात येऊन पुंडलिकाला सांगितलं होतं की मी तुला पादुका पाठवत आहे, तर तू या पादुकांची पूजा कर. तर हे गाव म्हणजे मुंडगाव. तर तिथूनच अगदी पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावर मुंडगाव हे गाव आहे आणि इथेच गजानन महाराजांनी पाठवलेल्या पादुका आहेत. तर मला वाटलं इथे शूट करू देते का नाही का, म्हणून मी खालचं जे आहे महाराजांचा हे आहे मूळ पादुका या पेटीमध्ये ठेवल्या आहेत. तर इथलं शूट पहिले घेतलं नाही, कारण कसं आहे आपण जेव्हा शूट करायला जातो आणि जर नाही करू दिलं तर मग चांगलं वाटत नाही आणि करावं पण नाही असं वाटत होतं. परंतु सगळ्याजणी करत होत्या म्हणून मग मी पण केलं. आणि बघा मुंडगावच्या ज्या पादुका महाराजांनी पाठवल्या होत्या, इतकं छान मंदिर आहे, खूप सुंदर आणि बाहेरून तर बघायसाठी खूपच छान आहे बघा. आणि इथे पण छान महाराजाचं दर्शन घेतलं आणि आम्ही पोचलो शेगावला. शेगावला पोचल्यानंतर पहिले रूम बुक केली. तर रूम बुक करण्यामध्येच आमचं आज दीड ते दोन तास गेले, कारण खूप गर्दी होती. आणि त्यानंतर मग केलं जेवण, दहा वाजून गेले. त्यानंतर मग आम्ही रूममध्ये गेलो, आराम केला. आणि ही वेळ आहे सकाळी साडेचारला उठलो आम्ही, म्हणजे साडेचार वाजता आमची तयारी झाली होती. तर आम्ही पावणे चारलाच उठलो होतो. सगळ्यांनी छान तयारी केली आणि इथे थोडं फोटोशूट केलं. विठ्ठलाची खूप मोठी मूर्त आहे तिथे आणि खूप छान आहे डेकोरेशन तिथलं. कोणी जर कोणाला जर जायचं असेल तर नक्की जा शेगावला. आणि शेगावसारखं स्थळ कुठेही बघायला मिळणार नाही. खूप छान स्वच्छता सगळं काही. आणि सकाळी बरोबर आम्ही सहा वाजता पोचलो होतो जळक्याला. म्हणजे जळका हे गाव शेगाववरून अकरा किलोमीटर आहे. आणि इथूनच पालखी निघणार होती पायदळवारीची, जी आमच्या वणीवरून सत अठरा जानेवारीला निघाली तर ती इथे पोचली होती सत्तावीस जानेवारीला जळक्याला. आणि आज तारीख होती अठ्ठावीस तारीख आणि हा व्हिडिओ आहे अठ्ठावीस जानेवारीचा. सकाळी आम्ही इथे पोचलो आणि छान पालखीचं महाराजांचं पहिले छान दर्शन घेतलं. आणि आता आम्ही पालखीसोबतच गजानन महाराजांच्या मंदिरात जाणार आहोत. पालखी छान निघाली, गणगणगणात भोवतेच्या गजरामध्ये छान पालखी निघाली. भजन, टाळाचा टाळ, मृदुंग, इतका छान आवाज येत होता खूप. आणि इथून पालखी मग आता पायदळवारी निघाली आहे शेगावला जाण्यासाठी. आणि आम्ही सगळेजण निघालो आहे पायदळच. इथूनच दोन ते तीन किलोमीटर अंतरावर आता हे आहे महालक्ष्मी मंदिर. महालक्ष्मी मंदिरमध्ये छान दर्शन घेतलं. त्यानंतर आता आलो आम्ही शेगावमध्ये, जिथे गजानन महाराज सगळ्यात पहिले बंकटलाल दिसले ते हे ठिकाण, म्हणजे हे वडाचं झाड आणि हे जे आहे पातुरकरांचं घर आहे. पहिले पालखी इथेच येते आणि इथून मग मंदिरामध्ये जाते. तर इथे हा जो वाडा आहे पातुरकरांचा, यांच्याच मुलाच्या ऋतुशांतीला गजानन महाराजांनी उष्टा पत्रावळीचे जेव्हा जेवण केलं तेव्हा बंकटलाला यांनाच पहिले दिसले. आणि हे आहे पातुरकरांचं घर. तर इथे पहिले वारी भेट देते आणि नंतर मग मंदिरामध्ये जाते. आणि हे जे फोटो दाखवत आहे मी, हे आहे बंकट सदन. तर मी इथला व्हिडिओ काढण्यास मनाई होती, त्यामुळे व्हिडिओ काढला नाही मी, परंतु पटकन दोन फोटो काढून घेतले आणि ते तुमच्यापर्यंत शेअर केले.
वारी निघाली पायदळवारीमध्ये. पुन्हा मग आम्ही आलो मंदिरामध्ये आणि आता लागलो आहे लाईनमध्ये. इथे पण व्हिडिओ काढण्यास मनाई आहे, परंतु थोडंसं शूट केलं आहे मी. आणि गजानन महाराजाचं खूप छान दर्शन झालं आणि थोडा वेळ बसलो आम्ही पारायण हॉलमध्ये, थोडा वेळ बसलो, तिथे मंत्रजप केला आणि नंतर आलो जेवणासाठी. आणि जेवण केल्यानंतर मग आता निघायचं होतं आम्हाला परत वणीला यायला, परंतु पुन्हा दर्शन घ्यायचं होतं, महाराजांच्या जन्मगावाला जायचं होतं. महाराजांचं जन्मगाव थळ हे आहे आणि ते शेगाववरून आहे ऐंशी किलोमीटर. तर हे कोणीही सांगणार नाही तुम्हाला. शेगावला जर तुम्ही विचारलं तर कोणीही सांगणार नाही थळ हे गाव कुठं आहे म्हणून. इथूनच नंदोरा हे गाव आहे. तर ही जी हनुमान हनुमानजीची जी मूर्त दाखवली ते एकशे पाच फुटाची आहे. तिथून निघालो आम्ही थळला आणि आता पोचलो तर थळला. थळला यायसाठी आम्हाला बरोबर आठ वाजले होते, कारण तिथूनच आम्ही साडेपाचला निघालो होतो आणि थोडा रस्ता खराब असल्यामुळे वेळ लागला. रस्त्याचं काम सुरू आहे. तर समोर जर कोणाला जायचं असेल तर थळ या गावाला जाय जायचं असेल तर मोताळा, तालुका मोताळा आहे, बुलढाणा जिल्हा आणि तालुका मो मोताळा. आणि मोताळ्यावरून समोर जायचं, वाघजाई फाटा येतो आणि वाघजाई फाट्यावरून जायचं मग येतो थळ हे गाव येतं. पुन्हा अंदर पंधरा किलोमीटर जावं लागतं. आणि इथे छान मंदिर आहेत हे दोन्ही पण, जे पहिले होते ते. आणि हे जे मी आता हे जे मंदिर दाखवत आहे, हे दोन्ही मंदिरचे जे छोटे कळस आहे ना, ते खूप छान हलतात प्रगट दिनाला, रामनवमीला वगैरे. आणि हे आहेत मेन मंदिर गजानन महाराजांचं थळचं. तर गावात पण त्यांचं घर आहे, परंतु आम्हाला खूप रात्र झाली होती, त्यामुळे मग आम्हाला आता वापस वणीला यायचं होतं, कारण आमच्यासोबत कोणी जेंट्स नव्हतं, फक्त आमचा ड्रायव्हर दादा होता त्यामुळे. आणि आता आम्ही निघालो आहे वणीला यायसाठी, परंतु आम्हाला जेवण करायचं होतं, त्यामुळे मग आता हॉटेल शोधून राहिलो होतो. तर हॉटेल शोधता शोधता आम्हाला एक हॉटेल मिळालं, तर तिथे मग आम्ही आता जेवणासाठी जाणार आणि त्यानंतर मग जेवण केल्यानंतर मग आम्ही समोर जाणार वणीला. आता आलो होतो हॉटेलमध्ये, तर इथे वाजले होते बरोबर आम्हाला साडे अकरा वाजले होते इथं आलो तर, परंतु हॉटेल सुरू होतं. छान मग साधंच जेवण घेतलं, कारण आम्ही मंदिरमध्ये जेवण केलं होतं. परंतु कसं आहे, थोडं तरी जेवण पाहिजेच, कारण मंदिरमध्ये जेवण आमचं झालं होतं एक दीड वाजता झालं होतं, तरी पण मग थोडं हलकं जेवण म्हणून मग दाल फ्राय, पोळी आणि भात एवढं साधं जेवण घेतलं होतं फक्त सगळ्यांनी. आणि पहिले चांगला होता मसाला पापड. मसाला पापड खाल्ल्यानंतर मग काही जास्त जेवण लागणार नव्हतं, परंतु भात, पोळी आणि दाल तडका घेतला होता. आणि आता सगळ्यांनी मिळून छान जेवण केलं आणि जेवण झाल्यानंतर पुन्हा आम्ही आता निघालो आमच्या समोरच्या प्रवासाला. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि गजानन महाराजांनी पावन केलेले स्थळं तुम्हालाही बघायचे आहे का तेही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि बघायचे असेल तर नक्की बघा, खूप छान आहेत. आणि आता आम्ही निघालो होतो वणीला जायला. तर इथेच मी माझ्या व्हिडिओचा एंड करत आहे आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना शुभरात्री.